Vidarbha आवाज.
आवाज तुमचा आमचा.
भिवापूर खरेदी विक्री संस्थेवर भाजपचा भगवा झेंडा. राजूभाऊ पारवे यांच्या नेतृत्वात शेतकरी सहकार पॅनलचा दणदणीत विजय. भिवापूर येथील खरेदी विक्री शेतकरी सहकारी संस्थेच्या निवडणुकीत भाजपच्या शेतकरी सहकार पॅनलने एकतर्फी विजय मिळवत संस्थेवर भगवा झेंडा फडकवला. या ऐतिहासिक विजयाचे खरे शिल्पकार ठरले आहेत माजी आमदार तथा भाजप प्रदेश उपाध्यक्ष राजूभाऊ पारवे, ज्यांच्या नेतृत्वात ग्रामीण मतदारांमध्ये विश्वासाचे नवे पर्व निर्माण झाले. भाजप संघटनात मजबूत पकड असलेले राजू पारवे यांनी कार्यकर्त्यांना संघटित ठेवत ग्राम पातळीवर थेट जनसंपर्क साधत सहकार क्षेत्रातील पारदर्शकतेचा मुद्दा केंद्रस्थानी ठेवत ही निवडणूक लढवली. यांच्या नेतृत्वात विविध घटकांचे प्रतिनिधित्व असलेला शेतकरी सहकार पॅनल रचण्यात आला आणि तोच पॅनल आज सर्व जागांवर विजयी झाला. भाजप केवळ सहकारी संस्थांपुरती मर्यादित राहणार नाही, तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्येही आम्ही एक हाती सत्ता स्थापन करू, असा ठाम विश्वास राजूभाऊ पारवे यांनी विजयाच्या वेळी व्यक्त केला. विजयी उमेदवार पुढील प्रमाणे: सर्वसाधारण मतदारसंघातून भास्कर एंगडे, अनिल ढोबळे, आनंद गुप्ता, कवडू आदमने, राजू इंगोले, नरेंद्र तुरक, विजय भोयर, शत्रुघ्न राऊत, दिलीप वराडे, तर महिला राखीवमधून रेखा डुकरे, अर्चना भोयर, अनुसूचित जाती जमातीमध्ये सोनबा मेश्राम, इतर मागासवर्गीयांमध्ये अरविंद चौधरी, भटक्या विमुक्त जातीमधून श्रावण भोगे आणि सेवा सहकारी मतदारसंघातून राजू ठोंबरे, सुयोग पंचाळ, दयाराम फरकाडे यांचा विजय झाला. कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आतषबाजीत गुलाल उधळत विजयाचा उत्सव साजरा केला. राजू पारवे यांचा विजय असो, शेतकऱ्यांच्या हितासाठी भाजपच, अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. विजय प्रसंगी भाजपचे जिल्हाध्यक्ष आनंदराव राऊत, माजी आमदार सुधीर पारवे, चरणजीत सिंह अरोरा, किशोर पारवे, प्रभाकर वर्गणे, सुधाकर बोरकुटे, विठ्ठल राऊत, अनिकेत वराडे, विवेक ठाकरे, प्रशांत इंगोले, मनोज चव्हाण यांच्यासह भाजपचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सहकार क्षेत्रात शेतकऱ्यांचा अधिकार आणि विकास दोन्ही मिळवून देण्यासाठी भाजप कटिबद्ध आहे. ही निवडणूक आमच्यासाठी सुरुवात आहे. आगामी स्वराज्य संस्थांमध्येही आमचा विजयरथ असाच धावणार. विदर्भ आवाजसाठी सतीश तुळसकर, उमरेड.
आज या खरेदी विक्रीच्या निवडणुकीचा आत्ता निकाल आला. बहुमताने ही निवडणूक आम्ही भारतीय जनता पार्टी ही जिंकलेलो आहोत. बहुमत म्हणण्यापेक्षा अत्यंत फरकाने, म्हणजे विरोधकाला कुठेही जागा मिळाली नाही अशा पद्धतीने ही निवडणुकीचा निकाल आज लागलेला आहे. 17च्या 17 उमेदवार आमचे संपूर्ण 17ही उमेदवार बहुमताने निवडून आलेले आहे. हा विजय ज्या आमच्या तालुक्यातील संपूर्ण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्त्याचा विजय आहे, त्यांनी घेतलेल्या अहोरात्र मेहनतीचा विजय आहे. जेव्हापासून ही निवडणूक लागली, गावखेड्यातला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा अहोरात्र मेहनत करत होता. 7-8 दिवस त्यांनी सतत पक्षासाठी काम केलं. ही नांदी आहे या जिल्ह्यामध्ये. या निवडणूक ही आम्ही जे जिंकलो आहे, जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची जी जी निवडणूक होईल ती भारतीय जनता पार्टी एक हाती सत्ता, येणारी जिल्हा परिषद, येणारी पंचायत समिती, येणारी नगर परिषद, सर्वच्या सर्व निवडणुका या जिल्ह्यामध्ये आम्ही जिंकणार आहोत. हा सगळीकडे उत्साह आहे. या भिवापूर तालुक्याचा हा विजय हा सर्वसामान्य कार्यकर्त्याचा विजय आहे. सन्माननीय आनंदराव पाटील साहेब आता अध्यक्ष झाले आणि अध्यक्ष झाल्या झाल्या ही निवडणूक आम्ही जिंकलो आहोत. हा उत्साह सगळ्यांचा उत्साह आहे. मी मनापासून या सर्व कार्यकर्त्याचे अभिनंदन करतो. आमचे उमरेडचे पदाधिकारी सुद्धा या निवडणुकीमध्ये इन्व्हॉल्व झाले होते. उमरेडच्या पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्याचे मनापासून धन्यवाद मानतो की उमरेडवाले सुद्धा भिवापूरमध्ये इन्व्हॉल्व होऊन मोठ्या फरकाने, मागच्याही पेक्षा जास्त फरकाने ही निवडणूक आम्ही जिंकलो आहोत. येणारी प्रत्येक निवडणूक अशाच पद्धतीने या विधानसभेमध्ये किंबहुना या जिल्ह्यामध्ये चांगल्या फरकाने आम्ही ह्या निवडणुका जिंकणार आहोत.
धन्यवाद, धन्यवाद.